तुम्हाला काय सांगू, आज मी अशी एक व्हिडिओ पाहिली जी आमच्या गावाच्या ग्रुपवरती आली. ती पाहून मला असं वाटलं हसू का रडू. त्याचं कारण आजकाल माणसं चोरी करायला ना एकदम असे पायातून म्हणते ना पडले त्या गतीवर आले. तर ती व्हिडिओ तर तुम्हाला दाखवतोच मी, काय अवतार घेतला त्यांनी फक्त चोरी करण्यासाठी. याला हातपाय चांगले, थोडं कष्ट केले असते तर जेल बिल बघायला पाहिली नसते. असे काही लोक पण राहते. शंभर दोनशे अकराशे रुपयाच्या चोरीसाठी, अकराशे रुपयाच्या हा गावात काय म्हणावं अशा लोकांना. आजकाल लोक ड्रीम इलेव्हन खेळून करोडो रुपये जितू राहिले. तो सोडला तर असे भरपूर गेम्स आहे ज्याच्यावरती लोक गेम पैसे कमवते वगैरे वगैरे. तिकडे जा ना, दोनशे रुपये अकराशे रुपयासाठी एक बाईच्या डोक्यावर हात ठेवून म्हणते तुझ्या घरात सगळं चांगलं होईल, आणि मग तिला ते बेहोशीचं औषध औषध देत्या, मग तिचे दागिने काढत्या, तर लोक पकडून कुत्र्यासारखे हाणत्या. बोलायची हिंमत पण नाही, एवढं हाणलं जातं. त्याच्यापेक्षा भारी दोन पैसे कमवून खाल्लं ते परवडत. चला आपण व्हिडिओ बघू, व्हिडिओ दाखवतो तुम्हाला आणि तुम्ही कमेंट करून सांगा, अशा लोकांना सांगा अजून काय काय झालं पाहिजे नाही का.
मी धामणगाव मधून हे दिसते चक्के बिक्के नसून हे माणूस आहे, पण यांनी ना राजरोज दिवसामध्ये अंजन दुसऱ्याच्या डोळ्यात अंजन घालून यांनी चोऱ्या करायच्या. आता इकडं एक ठिकाणी एक बाईक गेले म्हणून त्या बाईच्या डोक्यावर असा हात ठेवला, बाई तो असं होईल तसं होईल फलान होईल बिस्तान होईल, तिच्याकडून एकवीसशे रुपये लुटले. इकडं एक एंगलपत्र सिमेंटचं दुकान आहे, तिकडे गेले त्याच्याकडून सोळाशे रुपये लुटले. ज्यांनी मुंबईपासून निघाले तर इथपर्यंत कमीत कमी साधारण दहा हजार लुटण्याचा कारभार केला. काहीतरी बुरळ पाडायची आणि म्हणजे त्या माणसाला अंगावरलं डाग असो काही असो यांना काढून द्यायचं, यांचा धंदा हा. यांनी मग असं लुटमार करून त्यांना तरी प्रसाद दिला चांगल्या प्रमाणात. अजूनही म्हणलं तर अजून द्यायला काही अडचण नाही, पण सतर्क राहा. हे असे दारात आले तर यांना पाणी सुद्धा देऊ नका अशा लोकांना. तिकडून लगेच हकलपट्टी, कारण तसं काय वाटल्यास लगेच आपल्या नातेवाईकाला कोणालाही जवळच्या व्यक्तीला फोन करून आपल्या माणसाला सतर्क करायचं.
कॉन्टॅक्ट करा.
पण हे दारात नका, कुणी येऊ काही येऊ, छक्का येऊ पंजा येऊ, पण यांना दारात येऊ.
आले.
हे दिसते एवढे तोंड दाखवा, नाव सांगतो, नाव सांग,
तोंड दाखवा. नाव सांग रे. ए, नाव
ज्वारा सांग,
पूर्ण नाव सांग.
रमेश डॉक्टर मुंगटकर,
कुठला आहे तू?
ए, झूम कर, झूम करा, झूम करा.
वळगाव जामा, वळगाव जामा, जिल्हा बुलढाणा.
काय केलं ते सांगा.
काय काय काय
गुन्हा कबूल करा.
ते काय कोणाकोण पैसे घेतले ते सांग.
काय नाही केलं.
कोणाकोण
काय कोणाकोणी काय नाही घेतलं, फक्त दाखल्यासाठी हात उभे राहिले होते.
इतक्यात घेतले?
घेतले का लावू?
पैसे नाही घेतले, पैसे नाही घेतले.
तिकडून पैसे घेतले नाही का?
नाही
पोराला डबल बोलू का?
नाही नाही.
घेतले ते पैसे, पैसे घेतले ते अकराशे वापिस
बोलू त्या बाईला.
किती घेतले होते?
अकराशे घेतले, ते वापिस देऊन
त्या पोऱ्याकडून किती घेतले?
ते वापिस
वापस गेले? किती घेतले होते?
पूर्ण जाऊ, पूर्ण व्हिडिओ.
आपल्या फुटेजमध्ये सर्व भेटेल. त्यांनी एकवीसशे रुपये पहिले घेतले. दोन टाइम ही दारू पिऊन नाटकं करू लागली.
आठवी ते.
डोक्यात हात ठेवून आणि काहीच कळलं नाही. त्या बबलूचे एवढे घेतले, त्याचे एकवीसशे रुपये.
बबलू इकडे चल, बबलू.
बबलू कुठे आहे?
बबलू खाली जात.
दुकानावर. त्याची आरसान ते एवढं पळालं, त्याला कळलंच नाही.
दुकानावर. तो अजून म्हणतो मा डोकं जड पडले.
तो म्हणतो मला काहीच कळलं
काय नाव गाडी का?
नाही, देशमुख.
त्यांच्याकडे काहीतरी बोलीचं काहीतरी आहे साहेब.
नाही, नाही. फोन पे मागले. डोक्यात हात ठेवला, फोन पे दिले पाचशे रुपये. काय
गोरख गोसावी, गोरख गोसावी. कॅश फोन पेला मारून घेतले. कॅश घेतले का? कॅश घेतले वाटतं, कॅश.
लगेच.
काय हातात सोबत.
दारूच्या बाटल्या आहेत ना, मग काढल्या.
तिघांकडनं घेतले, बरोबर आहे ना? हा?
मग नंतर येताना कुठवर थांबली त्या ड्रायव्हरलाच माहिती.
आम्ही दुसरा तपास काम चालू होता, दुसरा तपास. ऍक्सिडेंट झालेला आहे त्याच्याजवळ, अनन्या बारजवळ, पंजाबी ते. ए, चल बाई.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? चांगला वाटला, वाईट वाटला, अजून कसा वाटू शकतो? जसा वाटेल तसा मला कमेंट करा तुम्ही. मला वाचू दे वाचू द्या कमेंटमध्ये का तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. हं? तर भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या ब्लॉगमध्ये. तर तो आता ब्लॉग ब्लॉग तर बुधवारीच येईल, मिनी ब्लॉग. तर आज तर टाकलाय मी, लवकरच टाकलाय. म्हणलं सहा वाजता टाकायचं होतं, मग आज जागीच होतं, तर म्हणलं टाकून देऊ, टाकलाय, तेवढा पण बघून घ्या.